हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आमचा अचानक प्लॅन ठरलेला आहे आणि वर्षाची आमच्या एंट्री झालेली आहे. वर्षा 4 दिवस मस्तपैकी आराम करून आलेली आहे आणि हळूहळू तिचे पण व्हिडिओ येतील तिच्या व्लॉगमध्ये, <laughs> ते पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि ही आमची ज्योती, हिला खायचे होते पालकभजी. हिच्याकडे प्लॅन केलेला मी, तो आता तिला तोंडाला पाणी सुटलंय म्हणून आज तिला पालकभजी मी करून घालणार आहे. रेसीपी तुम्हाला बघायला भेटेल.
आणि आम्ही भजी खाणार आहोत.
मस्तपैकी. ती पण कंटाळली ना, आराम करेल जरा.
ॲनिव्हर्सरी आहे माझी आज.
हो, विश करा हिला सगळ्यांनी, happy anniversary.
Thank you.
आम्ही पानं छोटे छोटे घेतलेली आहेत, फक्त पानांचेच भजी बनवायचे आहेत म्हणून. इकडे पीठ भिजवायची तयारी रेडी आहे, इकडे वाटण रेडी आहे आणि इकडं सगळे मिळून आम्ही तयारी करतोय. फक्त पालकभजी बनवायचे आहेत, पण अट ए टाइम आम्ही तिघी लागलेलो आहे एका कामासाठी. मीठ कुठे आहे? इधर.
सोडा. हळद टाकायची का?
थोडीशी चिमूटभर. पाणी दे मला.
बघा, टोपण पण पुसून घेतलेलं आहे.
मिक्सरचं.
थोडंसं आम्ही वाया घालवत नाही.
हा, बॅटर रेडी झालेला आहे. वर्षाकडे तसं जरा बॅटर करताना पातळ झालेलं, थोडं परत पीठ टाकावं लागलं, त्यामुळे आता व्यवस्थित काळजी घेऊन मी पाणी टाकलेलं आहे. ज्योती, तेल ठेव तापायला आपल्याला.
छोटी आमची कढई तयार होते.
मी तिला ब्लॉक केलं.
थांब देते.
हो, थांब.
हे काय?
करताना सोडा घालायचा बरं का, म्हणजे आधी घालून ठेवला ना नरम पडतात.
व्हिडिओ का बनवत होते?
बनवावे लागतात आम्हाला, अवॉर्ड भेटतं आम्हाला YouTube वर बाई.
हिथं पी पाणी हा? तर सांडवशील.
इथे उगं सोडायचं पाणी, काय माहिती बाई.
हा.
तिथं त्यांचं बोरिंगचं असणार.
तिथं सगळं स्वच्छ असतात बरं का, भाज्या बिज्या सगळं धुवून करून हे करत असते.
हो, भाज्या स्वच्छ.
मी पण लोखंडीच हा, मी पण लोखंडीच वापरते.
मी तळायला तीच वापर. टेन्शन.
हा ना, आणि तेल कमी वापर लागतं त्याला.
दारा देऊ का त्याला?
दे. लगेच पीठ वरती आले म्हणजे तेल तापलेलं आहे आणि आपण भजी सोडायचे.
आणि मग एक ट्राय मारून दाखव ना, हातानं भजी काढायची. हातानं भजी काढायची.
मला स्टॉल नाही मांडायचा बाई कुठं जाऊन हातानं भजी काढायला.
नाही चालेल अगं, चालेल पण स्टॉल आपला.
चौघींचा मिळून ना.
मला ह्यांचं त्यात अजिनोमोटो असतो, अजिनोमोटो.
नाही, खरी गोष्ट आहे माहिती आहे का. हिच्याकडे पण कधी कधी असतं ना ग वर्षाकडे पण.
हा.
माझ्याकडं असत.
तिकडं तरी बघ.
रिव्ह्यू दे.
मस्त.
छान झाला.
तू बघ आता खाऊन.
कुरकुरीत एकदम.
हम्म.
मस्त मस्त.
माझा रिव्ह्यू काय देणार ना?
छान झाला. आमचा आचारी छान आहे, त्याला रोज बनवायला दे.
छान झालं.
तनु सांडवती, थांब आता तिला बघतेच मी.
तन्वीला फटके दे.
हा. तनुच्या हातून सायकलच काढून घेते आता, सायकलच. बसू दे म्हणा, ज्याला बसू दे म्हणा.
तू ही काढते. काढू दे ग तिला, काढू दे. काय तसं काय मम्मा पेका पेक. ए रेवाला तुझा आता पेपर पण केलं बघितलं.
शिनचॅन.
चिंचाला चिंचान.
अरे जा की मग खेळ की.
नाही.
जा.
नाही.
नाही जा.
नाही करू दे.
हा मग खेळ की, मी कुठं काय मी म्हणले का खेळू नको,
बेडरूम मध्ये काय आहे ग? बेडरूम मध्ये काय आहे?
टीचर टीचर.
जा.
टीचर इथं पण बनू शकते.
टीचर टीचर नको, स्कूलमध्ये टीचर टीचरच खेळून आले, जा. हा जा.
बघ ती सांगते दीदी खुर्चीवर बस.
ए, मी पण खेळते.
कसे झाले?
मम्मा, मम्मा, काय टाकलंय?
सगळ्या रेसिपीज आमच्या रुद्राला लागते त्या बघ. ह्यात काय टाकलंय, प्रत्येक भाजी बनवते.
पालक पालकभजी पालक.
मिरची पण आहे.
लागतंय.
हो, मग मिरची टाकली आहे, मिरची, लसूण, कोथिंबीर.
काकी, अर्धा पण तिखट नाही.
हा चला खावा.
आवरा आवरा
ओके ओके खावा.
आवरा आवरा.
हा हा खावा. पानं काढायची नाही आतली, असंच खायचं. बघ ती आरवी कशी खातीये, आरवी कशी खाते बघ, तसं खा, काढायचं नाही.
चालवी करते. मला तर नाही आवडत.
आवडली ना? नाही आवडली?
तिला पालक नाही आवडत.
खावा, फिनिश करा.
इतलूसा पिठाचे.
कसे झालेत?
मस्त, एक नंबर.
एन्जॉय.
यम्मी.
गॅस बंद केलायस ना ज्योती? अगं बाई गं. भजीवर ताव मारून झालेला आहे. आता मस्तपैकी चहा आणि बिस्किटवर ताव मारायचा आहे.
बॅग उचल, बॅग तिकडे ठेव.
आता तू पण 30 पर्यंत. नाही,
ते कुकीज छान लागते का?
बघू जरा कुकीज.
जान्हवी, पेन्सिल पाहिजे मला.
क्या बना रहे हो?
आबा थारा. ए थांब ना यार तनू. ए सांग ना यार तनूला.
कौन टीचर बन गया है, कौन स्टूडेंट बन गया है?
मी
नाम क्या है आपका?
आरवी प्रिन्सिपल है.
ओके, नाम क्या है प्रिंसिपल का?
आरवी.
सिर्फ आरवी है, सरनेम नहीं है आपको?
नहीं, आरवी सेकंड.
ओके, और टीचर का क्या नाम है? टीचर का क्या नाम है?
ये क्या कर रहे हो टीचर आप?
और ये जानवी क्या स्टूडेंट बन गई है क्या? जानवी का पूरा नाम क्या है?
जानवी देवनगिरी को पण.
ओके, बहुत अच्छी स्टुडंट है, क्लेवर गर्ल. आमची झालेली आहे party आणि ह्यांचं मस्तपैकी आता मी भांडी बिंडी घासत होती तोपर्यंत या पोरांनीमध्ये बेडरूममध्ये येऊन धिंगाणा घातलेला आहे. कोण टीचर बनलंय, कोण स्टुडंट बनलेला आहे.
अरे तिला
आणि अशा तऱ्हेने आता आपल्याला घरी जायचं आहे. चला,
माझी आधी
अशी अचानकपणे झालेली आमची party आहे ही पालक भजीची.
ABCD ला 1 2 3 4 ला 1.
ही अशी पोरांची मजा ही अशी चालतच राहते.
हे घे, हे घे. ए चला 1 2 3 लिहा.
आरवी कसा युनिफॉर्म फेकलाय तू?
ए मला काय करायचं? तसं ठेवायचं तर मम्मीला ते. आरवी आरवी 1 1.
मग तिथून मग चांगले व्हिडिओज वगैरे केलं ना, मग नेट आपल्याला लाईट आली पाहिजे का तोंडावर, म्हणजे आपला क्लिअर क्लिअर फेस दिसला पाहिजे.
ही बंद कर.
अरे माणसं घराच्या मागे का नाही ती आजी म्हणते आरूला म्हणलं तर मी साडी घातली, तिच्या दाराला.
चला आपण व्हिडिओ बनवू. आम्ही तिथे बेडरूम मध्ये बनवत होतो व्हिडिओ. व्हिडिओ बनवायला लागलो, असं असं नाचायला हे कोपरा तिला लागला आरवीला इथं. म्हणलं राहू दे बाई, तुझा व्हिडिओ.
नाही, आपले लाईट लाईट बरोबर ठेवली नाही, लाईटवर बरोबर ठेवलं नाही, छान छान व्हिडिओ दिसतात.
म्हणलं सगळंच म्हणलं हा बरोबर.
एकदा आपल्याला ग्रीप सापडली ना काय नाही बघ. आणि मेन ऑन कॅमेरा बोलायची थोडीशी कॉन्फिडन्स आला ना, सुरुवातीला तसंच व्हायचं.
सवय पाहिजे हा.
मला तरी कुठं बाई भीती वाटायची, शब्द चुकतात, बोलायला येत नाही.
हो हो
असं आपण नॉर्मल बोलतो, पण असा कॅमेरा ही झाला की, आणि आता बऱ्यापैकी तुला पण सवय आहे,
सुरुवातीला होतं ते.
नाही बोलायला.
बोलतेसच ना तू.
सारे
रोज आपलं dailyroutine असलं नाही, ते जरी आपण टाकलं नाही तरी होते.
त्याचं नाही काय.
किंवा आता आजचं dailyroutine झालं, परत मग तू जर संध्याकाळी बाहेर गेलीस तर बाहेरचं जरी टाकलं, डीमार्टला गेली म्हणा किंवा मॉलला गेली म्हणा किंवा अदर शॉपिंग वगैरे करायला गेली,
डीमार्टला मी जात नाही. मॉलला का नवरा जेव्हा सुट्टी असेल तेव्हा जातो. मग तेवढं
त्यावेळेस जरी गेली की नाही.
त्या दिवशीचा एक लॉग होतोय ना तुझा.
हा.
मग
घरापासूनच सुरुवात करायची आणि घरी आल्यावर एंड करायचा.
मग एखादी जर तू आता नवीन रेसिपी असेल तर त्यांना नवीन रेसिपीचं पण टाकायचं.
हो.
मग म्हणजे अशी रेसीपी म्हणजे ते रेसिपीचं नाही टाकायचं.
हम्म.
आज हा मेनू मग माझ्या पद्धतीनं सांगते मी तुम्हाला, मी अशी अशी भाजी करते, हा मसाला वापरते, असं असं करायचं.
रेसिपीचा पण लय ती कुटाणा असतो बाय, ही बनवा आणि ती ही दाखवा.
हो ग.
कारण ते कसं त्यांचं प्रॉपर असतंय ना रे.
हा, त्यांचं कसं आता रेसिपीच फक्त चॅनल असतं म्हणून त्यांना सवय असते आणि त्यांना तेच आहे.
मग त्यांची भांडी तशी असते, त्यांचं पूर्ण सेटअप असतो.
हा हा असतो.
आणि एका कॅमेरा होत नाही, दोन तीन कॅमेरा, दोन तीन अँगल टाकतात ते.
असतात हा.
आणि ती लाईट पण फोकस वगैरे भरपूर असतो आणि तो पूर्ण ते मसाला वगैरे दिसला
हो बरोबर. हा
दिसलं पाहिजे व्यवस्थित.
पाहिजे.
बरोबर.
किचन वगैरे पूर्ण त्यांचा ओटा दिसला पाहिजे. तसं राहत.
बर चला, चलो.
मग करू आपण तुला.
सपोर्ट करू, सपोर्ट. वर्षागिरी सईचा तुला सपोर्ट.
आपल्या एकमेकाला सपोर्ट नाही करणार तर कोण करणार?
हा मग झालेली party मस्तपैकी, अचानकपणे ठरलेली party आमची मस्त झालेली आहे. आता पोरं काय बाहेर निघत नाहीत, अशी बाहेर ओढून काढायला लागतात बाहेर. हाय ना?
माझं काम झालं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.